मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये जर आपण टिकून राहिलो, आपले आपल्या पोर्टफोलिओमध्ये जे शेअर आपण घेत आहोत ते शेअर आपण घेऊन ठेवल्यानंतर ते जरी मायनस झाले तरीही ते न विकता त्याच्यामध्ये ॲड करून जर आपण टिकून राहिलो तर आपला पैसा हा शेवटी बनणारच आहे. अशाच ग्रोथ असलेल्या कंपनीत आज चांगली वाढ झालेली आपण पाहिली असेल. ह्या कंपन्या आज ना उद्या चालतील. मी बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की चांगल्या ग्रोथ असलेल्या कंपनीत पैसा लावून बसून राहा, आज ना उद्या ह्या कंपन्याला चालावंच लागेल. त्यामुळं आज बऱ्याच कंपन्या आज मार्केट तेवढं वाढलं नाही. आपला सेन्सेक्स असेल, निफ्टी फिफ्टी असेल, तो तेवढा वाढला नाही जेवढ्या ह्या कंपन्या आज चालल्या. आजचा पोर्टफोलिओ माझा एक टक्क्यापेक्षा जास्त प्लस होता. तुमचा पोर्टफोलिओ कसा होता तुम्ही बघू श तुम्ही सांगू शकता कमेंट्समध्ये. तर ह्या कंपन्या ज्या आहेत ह्या कंपन्या जर घेऊन ठेवल्या तर भविष्यामध्ये ह्या कंपन्या आपल्याला चांगले रिटर्न देतीलच. ॲस्ट्रल असेल, अफेल बऱ्याच दिवसापासून चालत नव्हती, आज अफेल चाललेली आहे. अशा बऱ्याच कंपन्या आहेत की ज्या बऱ्याच दिवसापासून चालत नव्हत्या, पण त्याच्यामध्ये हळूहळू क्वांटिटी जर वाढवत गेलं तर आपला पैसा हा शेवटी बनणारच आहे. अशीच एक कमेंट आहे, ती कमेंट आधी आज बघूया आपण. इथं कमेंट बघू शकता तुम्ही, उमेश खराडे ह्या सरांची ही कमेंट आहे. इथं तुम्ही नाव बघू शकता. गुंतवणुकीसाठी विप्रो कंपनी चांगली आहे. खराडे साहेब, गुंतवणुकीसाठी विप्रो कंपनी ही सुरुवातीला म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी ही चांगली होती आणि चांगला पैसा ह्या गुंतवणूकदाराला ह्या कंपनीनं बनवूनही दिलेला आहे. पण सध्या ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करणं म्हणजे आपला पैसा आणि वेळ वाया घालवण्यासारखा आहे. शॉर्ट टर्ममध्ये कदाचित तो चारशेवर चालू आहे, तो आपल्याला दोन चार महिन्यामध्ये सहाशे सातशेपर्यंतही जाऊ शकेल, पण लाँग टर्ममध्ये कंपनी ही चांगली नाही. तर ह्या कंपनीमध्ये पैसा लावणं म्हणजे आपला वेळ आणि पैसा वाला वाया घालवणं असं होऊ शकतंय. दुसरी कमेंट आहे, त्यांचीच कमेंट आहे, तुम्ही नाव बघू शकता. ॲस्ट्रल शेअर हायवर आहे, कमी झाल्यावर घेतला तर चालेल का? हो, कमी झाल्यावर हा शेअर घेतलाच पाहिजे, कारण असे शेअरच भविष्यामध्ये आपल्याला पैसे बनवून देऊ शकतात. कारण ॲस्ट्रल हा त्याचा पोर्टफोलिओ जो आहे ह्या कंपनीचा तो विभागलेला आहे. म्हणजेच काय की तो पाईपही बनवत आहे, पाईप क्षेत्रातही त्याचं काम आहे, त्याच्यात सॅनिटरी वेअरमध्ये तो उतरलेला आहे, तो पेंटमध्ये उतरला आहे, तो ॲडेसिव्हमध्ये सुद्धा उतरलेला आहे. म्हणजे ह्या कंपन्या भविष्यामध्ये चालणारच आहेत. तर हा शेअर जेव्हा आपल्याला पंधरा वीस टक्के मायनस होईल त्यावेळेस मी पुन्हा ह्याच्याविषयी व्हिडिओ बनवीलच, त्यावेळेस तुम्ही खरेदी करायला हरकत नाही. आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट जर बघितलं तर दोनशे त्रेपन्न अंकाची वाढ बी एस सी सेन्सेक्समध्ये आहे, पॉईंट चौतीस टक्के वाढला आहे, पण पोर्टफोलिओ हा एक टक्क्यापेक्षा जास्त वाढलेला आज पाहायला मिळालेला आहे. निफ्टी फिफ्टी बासष्ट अंकानं वाढलेला आहे, अठ्ठा पॉईंट अठ्ठावीस टक्के. निफ्टी बँक एकशे अडतीस अंकांनी वाढलेला आहे, पॉईंट एकोणतीस टक्के. म्हणजे मार्केट एवढं काही आज वाढलेलं नाही, जवळपास फ्लॅट असल्यासारखं आहे.
परंतु पोर्टफोलिओमध्ये चांगली वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. मिड कॅप हंड्रेड हा चारशे अंकावन्न एक्कावन्न अंकांना वाढलेला आहे, पॉईंट अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी टक्के. स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये चांगली खरेदी आपल्याला आज पाहायला मिळते. बघा, शुक्रवार आज सतरा मे रोजी व्यापारी आठवड्याच्या शेवटच्या दिवशी, म्हणजे आज शेवटचा दिवस होता ट्रेडिंगचा, क्षेत्रीय निर्देशांकमध्ये संमिश्र व्यवसाय दिसून आला आहे. Nifty bank index, Nifty financial services index, Nifty F M C G index, Nifty I T index आणि निफ्टी फार्मा इंडेक्स यांच्यामध्ये घसरण झालेली आपण पाहू शकतो. तर Nifty metal, Nifty realty, Nifty P S U bank, Nifty auto निर्देशांक वाढीसह व्यवहार करताना दिसत आहेत, म्हणजे याच्यामध्ये वाढ झालेली आपण पाहू शकतो. आपल्या झिरोधाच्या अकाउंटवर हा एक मेसेज आलेला आहे. याच्यामध्ये असं सांगितलं आहे की उद्या अठरा मे रोजी आपलं मार्केट हे काही वेळासाठी चालू राहणार आहे. तर त्या वेळा कोणत्या आहेत, तर त्या वेळा इथं बघू शकता. सकाळी नऊ पंधरा ते दहा, इथं बघा नऊ पंधरा ते दहा आणि अकरा तीस ते बारा तीस ह्या वेळेमध्ये हे मार्केट उद्या चालू राहणार आहे असा मेसेज झिरोधाच्या अकाउंटवर आलेला आहे. चला आजच्या व्हिडिओकडे वळूया. आज पहिली कंपनी आहे एमटारटेक, एकोणीसशे पासष्टवर ट्रेड करत आहे आणि सहा पॉईंट अठरा टक्क्याची वाढ आज याच्यामध्ये झालेली आहे. हिचं मार्केट कॅप बघा, सहा हजार करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. स्टॉकचा पी त्र्याहत्तर पॉईंट आठ आहे, आर ओ सी बावीस पॉईंट दोन, आर ओ ई सतरा पॉईंट नऊ म्हणजे जवळपास अठरा. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यामध्ये स्टॉकचे दहा तुकडे होऊ शकतात. प्रॉफिट ग्रोथ मायनस बारा टक्के आपण बघू शकतो. आणि प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर सदोतीस पॉईंट तीनची आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ जी मायनस आपल्याला पाहायला मिळाली होती ते याच्यामुळं पाहायला मिळाली होती. इथं बघू शकता दोन क्वार्टर हे प्रॉफिट वाढण्याऐवजी कमी झालेले आपण पाहू शकतो. आणि मीडियन पी जो आहे तो एकाहत्तर पॉईंट पाचचा आहे, एकदम जवळ तिथं आज कंपनी ट्रेड करत आहे. तरीही ही कंपनी अंडर व्हॅल्यूड आपण म्हणू शकतो. ह्या कंपनीमध्ये पैसा लावला तर कंपनी भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण ई पी एस हे चांगले वाढलेले आहेत आणि भविष्यातही टेक कंपन्या चालणारच आहेत. आज टेक कंपन्या, केमिकल केमिकल कंपन्या आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहेत. ह्या कंपन्यामध्ये चांगल्या चांगल्या कंपन्या बघून जर पैसा लावून ठेवला तर पैसा एकदम विना टेन्शन बनू शकतो. मार्केट खाली येणार आहे, वर जाणार आहे, आपल्याही कंपन्या खालीवर जाणारच आहेत, पण शेवटी त्या म-, कंपन्या हळूहळू वरच जातील हे लक्षात ठेवा. त्यामुळं खाली आल्या तर घाबरण्याचं कारण नाही, तर त्याच्यामध्ये असेल पैसा तर लावा, नाही तर बिनधास्त राहा. आज खाली आलेल्या कंपन्या उद्या वर जाणारच आहेत.
हिचे सेल्स बघू आपण. सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार बारापासूनचे सेल्स आपण बघू शकतो. इथं दोन हजार बारा शंभर करोडचे सेल्स सहाशे तेहतीस करोडपर्यंत आलेत. ह्या कंपनीचे हे तीन क्वार्टरचे आहेत, अजून एक क्वार्टर ह्याच्यामध्ये ॲड होऊ शकतो. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर नेट प्रॉफिट हे तीन करोडचं नेट प्रॉफिट ब्याऐंशी करोडपर्यंत आलं आहे. मागच्या वर्षी ते एकशे चार करोड होतं. ह्या ब्याऐंशी करोडमध्ये एक एक क्वार्टर अजून ॲड झाल्यानंतर हे शंभर क करोडच्या पुढं सहजच जाऊ शकतं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट डबल डिजिट आणि चांगले आहेत. हे कंपनी ह्या अशा कंपन्या बघून जर घेतल्या आपण तर पैसा बनणारच आहे. तुम्ही बघू शकता सेल्स ग्रोथ दहा वर्षाची वीस, पाच वर्षाची तीस, तीन वर्षाची एकोणचाळीस आणि प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षाची सत्याहत्तर, पाच वर्षाची ऐंशी, तीन वर्षाची अठ्ठेचाळीस आणि आपल्याला stock price C G R तीन वर्षाचा सव्वीस मिळाला आहे. म्हणजे सव्वीस जरी मिळाला तर दहा वर्षामध्ये कंपनी दहा पट पैसा करते करते आणि तेही भरपूर आहे. पण ही कंपनी निश्चितच आपल्याला सव्वीसपेक्षा जास्त सी ए जी आर बनवून देऊ शकते असं चार्टवरून या आकड्यावरून दिसत आहे. रिझर्व्ह जर पाहिलं, इथं बघा रिझर्व्ह आहे सहाशे एकतीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर दोनशे एकोणपन्नास करोडचं कर्ज आहे. म्हणजे रिझर्व्ह आणि कर्ज याच्यामध्ये चांगला ताळमेळ या कंपनीनं बसवून ठेवलेला आहे, कर्ज काही वाढू दिलेलं नाही. आणि वरून डिस्काउंट जर पाहिलं तर चौतीस टक्क्याचं डिस्काउंट अजूनही या कंपनीवर आपल्याला मिळत आहे. म्हणजे गुंतवणुकीला ही कंपनी अजूनही चांगली आहे. चार्ट बघू शकता, एकदम सपोर्टवर आपण व्हिडिओ बनवला होता इथं, तर सपोर्टवरूनच पुन्हा बाईंग आलेली आपण बघू शकतो. इथेही सपोर्ट घेतला होता, इथेही सपोर्ट घेतला होता आणि कंपनी आता सपोर्टवरून वर निघत आहे आणि कदाचित ती एकतीसशेच्या जवळपास इथं जाऊ शकते. ज्याला शॉर्ट टर्ममध्ये खेळायचं असेल त्यांनी आता खरेदी करून पुन्हा ती एकतीसशेच्या आसपास विकू शकतात, पुन्हा खाली आली तर पुन्हा खरेदी करू शकतात. परंतु इथून जर ब्रेकआउट देऊन वर निघाली तर कंपनी चांगला चांगली कंपनीमध्ये वाढ झालेली आपण बघू शकतो. पुढची कंपनी आहे केन्स टेक्नॉलॉजी. हिच्यामध्ये आज वीस टक्क्याची वीस पॉईंट अडतीस टक्क्याची वाढ आपण बघा. केन्स टेक्नॉलॉजी हिच्यावरही आपण व्हिडिओ बनवला होता. वीस पॉईंट अडतीस टक्क्याची वाढ ह्या कंपनीमध्ये झाला आज झालेली आहे. मार्केट कॅप फक्त एकोणीस हजार सातशे चोपन्न करोडचा आहे. स्टॉकचा पी एकशे आठ आहे, आर ओ सी चौदा पॉईंट पाच, आर ओ ई दहा पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दहा, म्हणजे भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ ब्याण्णव पॉईंट आठ, म्हणजे प्रॉफिट ग्रोथ जबरदस्त आहे. प्रमोटर होल्डिंग जर पाहिली तर सत्तावन्न पॉईंट आठची आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ जबरदस्त आहे, त्यामुळे ई पी एस खाली आलेले नाहीत, ई पी एस हे वाढलेले आपण बघू शकतो. मागच्या कंपनीमध्ये आपल्याला ई पी एस असे थोडेसे खाली आलेले होते, पण ह्या कंपनीचे ई पी एस कंटिन्यूवर आहेत. तरीही कंपनी बघा मीडियन पी जो आहे त्याच्या खाली ट्रेड करत आहे. अशा कंपनीत पैसा लावला तर बनणारच आहे. मीडियन पी जो आहे तो आपण इथं बघू शकता एकशे अठरा पॉईंट चारचा मीडियन पी आहे.
हिचे सेल्स बघू शकतो आपण. सेल्स दोन हजार वीस पासूनचे तीनशे अडुसष्ट करोडचे सेल्स आहे. तुम्ही बघा, हे तीनशे अडुसष्ट करोड सेल्स आहेत. चारशे एकवीस, सातशे, अकराशे आणि आता अठराशे. सेल्स किती जबरदस्त आणि फास्ट वाढलेले आपण बघू शकतो. नेट प्रॉफिट नऊ करोड, दहा, बेचाळीस, पंच्याण्णव आणि एकशे त्र्याऐंशी. म्हणजे प्रॉफिटही सतत वाढलेलं आहे, पण पण गती खूप ह्याची जास्त आहे. म्हणजे फास्ट प्रॉफिट आपण वाढलेलं बघू शकतो. त्याचा परिणाम आपल्याला इथं दिसत आहे. सेल्स ग्रोथ तीन वर्षाची बासष्ट टक्के, चालू वर्षामध्ये साठ टक्के आहे. प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाचा एकशे सहासष्ट आहे आणि एक वर्षाचा आपल्याला C A G R stock price C A G R मिळाला एकशे सव्वीस टक्के. म्हणजे ह्या कंपनीने एका वर्षामध्ये भरपूर पैसा बनवलेला आहे. ह्या कंपनीचं रिझर्व बघू शकता, हे रिझर्व आहे चोवीसशे तेवीस करोड आणि कर्ज जे आहे ते तीनशे तेवीस करोड. म्हणजे कर्ज ह्या कंपनीवर खूपच कमी असलेलं आपण बघू शकतो रिझर्वच्या तुलनेत. चार्ट जर बघितला तर एकदम कंपनी ऑल टाईम हायवरच ट्रेड करत आहे. आणि आतापर्यंत ह्या कंपनीनं तुम्ही इथं बघू शकता की नोव्हेंबर दोन हजार बावीसला ही कंपनी लिस्ट झालेली आहे आणि मार्च दोन हजार चोवीसपर्यंत या कंपनीनं म्हणजे इथपर्यंत ह्या कंपनीनं तीनशे अठरा टक्क्याचं रिटर्न दिलेलं आहे. म्हणजे पैसे चार पटपेक्षा जास्त केलेत दीड वर्षामध्ये या कंपनीनं. दीड वर्षात पैसा चार पटपेक्षा जास्त या कंपनीनं केलेला आहे, कारण ग्रोथच ह्या कंपनीची तशी जबरदस्त आहे. इथं बघू शकता आपण व्हिडिओ जो बनवला होता त्यावेळेस ह्या सपोर्टची आपण चर्चा केली होती. दोन रेघा त्याच वेळेस मारून ठेवल्या होत्या मी आणि इथूनच कंपनी आज वर गेलेली आहे. एका झटक्यामध्ये जितकं आपल्याला वरून सूट मिळत होती ती एकाच दिवशी कंपनीनं कव्हर केलेली आपण बघू शकतो. कंपनी एकदम ऑल टाईम हायच्या जवळ ट्रेड करत आहे. तीन हजार नव्वदवर कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. म्हणजे सध्या या कंपनीमध्ये गुंतवणूक करायची संधी नाही, पण पुन्हा जर कंपनी खाली आली पंचवीसशेच्या आसपास तर ही कंपनी गुंतवणुकीला चांगली आहे. पुढची कंपनी आहे अफेल. परवा आपण ह्याच्याबद्दल व्हिडिओ बनवला होता. बऱ्याच दिवसापासून आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी पण विचारलं होतं की अफेल चालत नाही, काय करू, विकून टाकू का? तर त्यांना मी सांगितलं होतं की विकू नका, अफेलसारखी कंपनी भविष्यामध्ये चालणारच आहे. बऱ्याच दिवसापासून ती चालत नाही, माझ्या पोर्टफोलिओमध्ये ही कंपनी आहे आणि आपल्याला वाटतं की आता किती दिवस वा वाढतच नाही, तर असं चालत नाही. मार्केटमध्ये गुडघ्याला बाशिंग, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग चालत नाही. पी हळद आणि हो गोरी असंही चालत नाही. तर मार्केटमध्ये जो धीर धरून बसला, जो अधीर नाही झाला, त्याचा पैसा शंभर टक्के बनतो. तर अधीर न होता जर टिकून राहिलं तर पैसा बनतो. अफेल आज सात पॉईंट एक्केचाळीस टक्के वाढलेली आपण बघू शकतो.
मार्केट कॅप सोळा हजार चारशे करोडचा आहे आणि स्टॉकचा पी साठचा आपण बघू शकतो. आर ओ सी वीस पॉईंट दोन, आर ओ ई अठरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दोन आहे. प्रॉफिट ग्रोथ आठ पॉईंट सत्तावन्नची बघू शकतो आणि प्रमोटर होल्डिंग जवळपास सत्तावन्न टक्क्याची आहे. ई पी एस ह्या कंपनीचे बघा, म्हणजे प्रॉफिट कंटिन्यू वाढत आहे हे ई पी एसवरून लक्षात येत आहे, तरीही कंपनी चालत नाही. म्हणजे ही संधी आहे की आपल्याला त्याच्यामध्ये गुंतवणूक करायची. हे अंडर व्हॅल्यूड आहे, स्वस्तामध्ये मिळत आहे. मिडियन पी जो आहे त्या मिडियन पीच्या खाली कंपनी अजूनही ट्रेड करत आहे. आज जरी ती सात टक्के चालली असेल तरी अजूनही कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते असं चार्टवरून दिसत आहे. मिडियन पी तुम्ही बघू शकता, पासष्ट पॉईंट सत्ता सातचा मिडियन पी इथं आपण बघू शकतो. तर ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. सेल्स बघा, मार्च दोन हजार अठरापासूनचे सेल्स आहेत एकशे सदुसष्ट करोड, दोनशे एकोणपन्नास, तीनशे चौतीस, पाचशे सतरा, एक हजार, चौदाशे, सोळाशे, सोळाशे तीन क्वार्टरचे आहेत, जवळपास सतराशे, सोळाशे ब्याण्णव म्हणल्यानंतर म्हणजे सेल्स एकदाही कमी झाले नाही. नेट प्रॉफिट बघा अठ्ठावीस, एकोणपन्नास, सहासष्ट, एकशे पस्तीस, दोनशे पंधरा, दोनशे पंचेचाळीस आणि दोनशे बहात्तर हे तीन क्वार्टरचं आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट एकदाही कमी झाले नाहीत अठरापासूनचे, तरीही कंपनी चालत नाही. म्हणजे आपल्याला संधी आहे, ही कंपनी येत्या एक दोन वर्षामध्ये दहा बारा पट पैसा बनवू शकते. अशा मी कितीतरी उदाहरणे दिलेत, व्हिडिओ बनवलेत की अशा बऱ्याच कंपन्या सांगितल्या की जे अंडर व्हॅल्यूड होत्या की येत्या दो एक दोन वर्षामध्ये त्या दहा बारा पट पैसे त्यांना बनवलेले आहेत. तर ही कंपनी तसा चमत्कार करू शकते. हिचे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा जबरदस्त आहेत, डबल डिजिट तर आहे आहेतच पण हायर आहेत, म्हणून आपल्याला stock price C A G R इथं चांगला मिळणार आहे. तर ही कंपनी गुंतवणुकीला एकदम चांगली आहे. इतर कोणत्याही कंपन्यामध्ये गुंतवणूक करायची ज्याचे सेल्स बघायचे नाही, प्रॉफिट बघायचे नाही, तर आपला पैसा अडकून राहतो. रिझर्व्ह जर बघितलं तर पंधराशे सदुसष्ट करोडचं रिझर्व्ह आहे, इथं बघू शकता हे रिझर्व्ह. हे कर्ज जर बघितलं तर दोनशे अठ्ठावीस करोडचं कर्ज आहे, म्हणजे कर्ज हे खूपच कमी कंपनीवर असलेलं आपण बघू शकतो. अजूनही या कंपनीवर वरून डिस्काउंट जर पाहिलं तर सव्वीस टक्क्याचं डिस्काउंट असलेलं आपण पाहू शकतो. ह्या कंपनीचे सपोर्ट तुम्ही बघू शकता हळूहळू वर सरकत आहेत आणि अजूनही ही कंपनी आपल्याला गुंतवणुकीसाठी अजूनही डिस्काउंटवर मिळत आहे. अकराशे पंच्याहत्तरवर ही कंपनी ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, भविष्यात चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. अजूनही कंपनी आपण वाढलेल्या बघू शकतो. डिस डिक्सन ही आज आठ पॉईंट एकवीस टक्के वाढलेली आहे. ही ऑल टाईम हायवर चालत आहे चालत आहे, त्यामुळे हिचा काही व्हिडिओ मी डिटेल काही सांगितलेलं नाही. त्याच्यानंतर अजून एक कंपनी आहे नोकरी, ही पण ऑल टाईम हायवर चालत आहे. ही पण सहा टक्क्याची वाढ ह्या कंपनीमध्ये झालेली आपण बघू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओला जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओला शेअर करा तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.